Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या राजलक्ष्मीने आणले खरेखुरे मानवी अवयव, नेमकं काय घडलं? विट्यातील श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बायोलॉजी कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संरक्षित केलेले मानवी अवयव प्रत्यक्ष हाताळण्याची संधी मिळाली. या वर्कशॉपच्या माध्यमातून डॉक्टर विशाल मगदुम यांनी राजलक्ष्मी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स दिल्या. विद्यार्थ्यांना मानवी अवयवांची ओळख आणि महत्त्व पटवून देण्यासाठी या बायोलॉजी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धा परीक्षांना हसत खेळत सामोरं जाण्यासाठी मोटिवेशन देखील देण्यात आलं. विद्यार्थ्यांचे बेसिक क्लिअर करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर विशाल मगदुम यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी आणि प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, केदार पवार यांची प्रमुख उपस्थिती होती.
आमच्या अकॅडमीत आम्हाला ओरिजिनल अवयव दाखवलेले होते. त्यात brain, liver, kidney, human reproductive system, female reproductive system हे सगळे ऑर्गन दाखवलेले. ते ऑर्गन बघून आम्हाला त्यांची माहिती पण सांगितलेली. ती माहिती आम्हाला आमच्या अभ्यासात किंवा पुढे येणारी नीट एक्झाममध्ये खूप उपयोगी आहे, कारण ती माहिती असेल तर आम्हाला चांगले मार्क पडतील. आणि आम्हाला त्या प्रत्येक ऑर्गनला हातात पकडून त्यांची सविस्तर माहिती सांगण्यात आली आणि मला तो वर्कशॉप खरंच खूप आवडला.
ऑर्गन्सला ओरिजिनल म्हणजे जेव्हा हातामध्ये दिलं तेव्हा असं फील येतो की आपण कुठल्या तरी एका लेवलवर आलो आहे, की आपल्याला अकॅडमीने ही संधी दिलेली आहे. आणि म्हणजे जेव्हा जे ऑर्गन्स हातामध्ये देतात तेव्हा ते डिटेलमध्ये एक्सप्लेन करतात की कोणता पार्ट कधी काय फंक्शन करतो, कुठं काय वापरलं जातं आणि कधी काय होतं ते सांगितलं जातं.
अशी ही आमची अकॅडमी, जिथे बायोलॉजीसाठी, मॅथ्ससाठी विविध उपक्रम राबवले जातात. झालेल्या बायोलॉजीच्या वर्कशॉपमध्ये बायोलॉजीच्या मुलांसाठी विविध ऑर्गन्स आणले जातात. प्रत्यक्षात ते ऑर्गन हातात घेऊन मुलांना त्याची माहिती घेता येते. मॅथ्ससाठी पण विविध अनुभवी लोक येऊन आम्हाला मार्गदर्शन करून जातात.
ह्युमन ऑर्गन्स कसे फंक्शन करतात, कसं त्यांचं कुठं कुठं असतात आणि त्यांचं फंक्शन ते सगळं समजवलं गेलं आणि त्यामुळं आम्हाला बायोलॉजी ह्या सब्जेक्टमध्ये खूप सोपं पडलं शिकणं.
आम्हाला वेगवेगळे ऑर्गन हाताळायला भेटले. त्याच्यामुळे आम्हाला ते ऑर्गन काय फंक्शन करतात, ते ऑर्गन किती महत्त्वाचे आहेत, ते ऑर्गन कुठे असतात याची इन्फॉर्मेशन भेटली. ह्या
Myself Rohit Pawar sir, department of chemistry. इथं गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा असलेल्या आमच्या राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीमध्ये आम्ही दरवर्षी बायोलॉजी वर्कशॉप अरेंज करत असतोय. त्यामध्ये विद्यार्थ्यांना ओरिजिनल ह्युमन ऑर्गन्स आम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन त्यांची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना आम्ही सांगत असतोय आणि त्यामध्ये real brain, heart, kidney, human reproductive system असे वेगवेगळे ऑर्गन्स आम्ही विद्यार्थ्यांच्या हातामध्ये देत असतोय. याचा फायदा त्यांना त्यांच्या नीटच्या एक्झाममध्ये ह्युमन ॲनाटॉमीच्या रिलेटेड सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होतात आणि म्हणूनच आमच्या अकॅडमीचा दरवर्षी नीटचा रिझल्ट 650 क्रॉस करतो. यावर्षी चिन्मय सुतार या विद्यार्थ्याला 720 पैकी 657 मार्क मिळाले आणि बीजे मेडिकल कॉलेजला त्यानं MBBS येथे ऍडमिशन घेतलं. त्याचबरोबर मागील वर्षी वैष्णवी शिखरे या विद्यार्थिनीला 720 पैकी 624 मार्क मिळाले आणि Grant Medical College of Mumbai इथं ते MBBS शिक्षण आता घेत आहे. आणि असे वेगवेगळे उपक्रम की ज्यामधून विद्यार्थ्यांचा रिझल्ट येतो, असे खूप चांगले चांगले उपक्रम आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी सदैव राबवू.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.